हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याचा चटपटीत चिवडा. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि एक वाटी रवा टाकला आहे. रवा छान शिजवून घ्यायचा मिक्स करून, गुठली होऊन नाही द्यायची. एक पाच मिनिटात रवा छान शिजतो आपला. पीठ आपलं पूर्ण घट्ट झालेलं आहे रव्याचं. तो पण तेल आपण गरम करायला ठेवायचं आहे. सोऱ्याला छान तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले शेव छान होते. थोडं थोडं करून मी रवा सोऱ्यामध्ये भरला आहे आणि छान कडकडीत तेलामध्ये आपण शेव करायची आहे आणि तळून घ्यायची आहे. जास्त ब्राऊन नाही करायची, छान अशी गोल्डन रंगावर आली की आपण काढून घ्यायची आहे. असं थोडं थोडं करून सर्व आपण शेव बनवून घ्यायचे आहे. पहा, माझे शेव बनवून झालेले आहे. त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे आणि ते देखील तळून घ्यायचे आहे. त्यातच फुटाण्याची डाळ देखील तळून घ्यायची आहे. थोडी काजू, बदाम आणि मनुके देखील मी तळून घेत आहे. ते देखील आपण तळून याच्यावर टाकूया. चिरलेली मिरची आणि कढीपत्ता छान खरपूस रंगावर तळून घ्यायचा आहे. आता आपण थोडे मखाना तव्यावर भाजून घ्यायचे आहे, कारण की तेलामध्ये तळल्यावर जास्त ऑइली होतील. छान कुरकुरीत झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, सुहाना चिवडा मसाला टाकला आहे. आपण शेव बारीक करून घ्यायची आहे हाताने आणि मिक्स करायचे आहे सगळं. त्यातच मी थोडी पिठी साखर घातली आहे, एक चमचा पिठी साखर घातलेली आहे. छान मिक्स करायचे. तुम्हाला चिवडा मसाला नसेल घालायचा तरी नुसता मिरचीने देखील छान चिवडा तयार होतो. पहा, आपला चिवडा तयार झालेला आहे. खायला एकदम कुरकुरीत आणि छान लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.